नमस्कार मित्रांनो, आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण खूप दिवसानंतर मंडणगड ते आंबवली असा प्रवास करतोय. चला तर मित्रांनो, जाऊया पुढे आपण. हे पहा, हे आजूबाजूचा माझ्या निसर्ग आहे. आता आम्ही तुळशी घाटामध्ये आहोत.
तुळशी घाट सोडल्याच्या नंतर मित्रांनो आपण येतो पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबवडे या ठिकाणी. हे पहा, हे बोर्ड तुम्ही बघू शकताय. इथे आतमध्ये गाव आहे आणि समोर जो रस्ता इथे आपण आता जाणार आहोत तो गेलेला आहे इथून पुढे देवारे साईडला. हे पहा, हे देवारेचं इथे शंकराचं मंदिर आहे, स्वयंभू शंकराचं मंदिर. इथे आता आपण आलेलो आहोत. आणि तिथून पुढे आल्याच्या नंतर आपले जे चिंचघर आहे या ठिकाणी आपण येतो. चिंचघरला ते बघा दोन फाटे फुटलेले आहेत. एक केळशीला रस्ता गेलेला आहे, एक आपल्याकडे रस्ता गेलेला आहे. असे दोन रस्ते आहेत. केळशीला जो रस्ता गेला आहे मांदिवली मार्गे तुम्ही केळशीला जाऊ शकता, तिकडून आडे आंजर्ले दापोलीला जाऊ शकता. आणि आपल्याकडे जो रस्ता आहे हा मांदिवली, जावळे, आंबवली, खारी, साखरी मार्गे बानकोट आणि तिकडून पुन्हा तुम्ही मंडणगडला येऊ शकता. तर अशा पद्धतीने रस्ता आहे. आता आपण आहोत मांदिवली या ठिकाणी. हे पहा, इथे बघू शकता तुम्ही. आणि मांदिवलीच्या इथे आपण गाव आहे, इथे वाडी, एक 4-5 घरं आहेत इथे. हे पहा, इथून आपण पुढे आलो की ही नदी आहे मांदिवलीमधली. पावसामध्ये याच्यावरून पाणी जातो. हे पहा, विटा भरण्याचं काम चालू आहे इथे. त्याच्यानंतर आपण आता आपल्या गावाच्या जवळ आलेलो आहोत. हे पहा, हे आपल्या गावाजवळ आहे इथे. आणि आता आपण गावामध्ये पोहोचलो
आहे. आज आलेलो आहे भरपूर दिवसांनी गावामध्ये आणि आज छान असा ऊन पडलेलं आहे. 7-8 दिवस पाऊस पडला गावाकडे, खूप नुकसान पण झालेले आहेत. आणि आता आपण जाणार आहोत आपल्या शेतावरती, नदीवरती जाणार आहोत. काय काय नुकसान झाले ते पण बघणार आहोत आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. चला तर पुढे जाऊया आपण. हे आपलं गाव आहे, पोद्दारवाडी बोललं जातं, कारण आजोबा पोद्दार होते आणि त्याच्यामुळे पोद्दारवाडीचं नाव पडलेलं आहे. हे पहा, ही पुन्हा वाडी आहे लांबचे लांब. चला तर मित्रांनो, पुढे जाऊया आपण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो सर्वांचे. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या शेतावरती. इथे पाहू शकता पाठीमागे एक 3 वर्षापूर्वीची लागवड आहे नारळाची आपली. दाखवतो तुम्हाला मी आता कशा पद्धतीने नारळाची लागवड केली.
लिंबूचं झाड आहे, त्याच्यानंतर पडवलीच्या बिया लावलेल्या आहेत इथे. हे पहा, हे पेरूचं झाड आहे, सुपारीचं रोप आहे हे, आणि हे lichi चं झाड आहे, हे आपण ऑनलाईन मागवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स लागवड केलेली आहे. अंतर्गत शेवगा आहे, सर्व प्रकारची लागवड केलेली आहे. जे जे आपण फळं खातोय त्या सर्व फळांची लागवड केलेली आहे. माझं टार्गेट आहे आपण जी फळं खातोय ते सर्व झाडं एक का होईना पण ते लावण्याचे टार्गेट ठेवलेले आहे आपण. हे पहा, हे नारळाची लागवड 3 वर्षाची आहे. त्याच्या अंतर्गत आपण बाकी सुपारीची झाडं आहेत, पुढे तुम्हाला दाखवतो वेगळी झाडं लावली आहेत आपण. मित्रांनो, नारळाचे रेट आता बघायला गेले तर खूप वाढलेले आहेत. हे पहा, हे मिरचीचं रोप आहे. त्याच्यानंतर हे केळ्याचं झाड आहे, लाल केळ्याचं. हे पहा, हे सफरचंदचं झाड आहे, हे पण ऑनलाईन मागवलेलं आहे आपण. हे केळ्याचं झाड आहे. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर नारळाचे रेट दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. परवा दापोलीला गेलेलो तेव्हा 100 रुपये नारियल पाणी होतं. आणि 5-10 वर्षानंतर नारळाचे रेट काय होतील याची कल्पना आपण करू शकता. हे लिंबूचं झाड आहे. त्याच्यानंतर पुढे बघूया आपण. हे पहा, इकडे साईडला chiku चं झाड आहे, त्याच्या बाजूला kaju चं पण झाड आहे. chiku चं झाड मोठं आता फळं द्यायला लागलेलं आहे. हे पहा, हे kaju चं आहे, वेंगुर्ला kaju. यावर्षी खूप बिया दिल्या या kaju ने. त्याच्यानंतर छोटे छोटे रोपं सर्व आपण लावलेली आहेत. काही 1 वर्षाची लागवड आहे, काही 2 वर्षाची आहे, काही 3 वर्षाची आहे. टप्प्याटप्प्याने लागवड केल्यामुळे छोटे मोठे रोपं आहेत. हे पहा, सुपारीची रोपं.
आणि या आपण जो ही लागवड केलेली आहे ही 5 ते 6 गुंठ्यामध्ये केलेली आहे. एक 5-6 गुंठ्यामध्ये आपण किती उत्पन्न घेऊ शकतो येणाऱ्या वेळेमध्ये याचं गणित आपल्या समजणार आहेत. कारण कोकणामध्ये बरेचसे शेतकऱ्यांची जागाही कमी आहे. कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न आपलं कसं घेता येईल याचा एक प्रयोग आपण केलेला आहे. ही सुपारीची झाडं आहेत आपल्याकडे, मोठी आहेत. हे पहा, इथं केळीचं पण दिसतंय तुम्हाला. हे पहा केळी. त्याच्यानंतर कोकमचं झाड लावलेलं आहे आपण. हे पहा, हा सोनचाफा आहे. हे पहा, हे लवंगचं झाड आहे. हे कोकम आहे, हे लवंग आहे. प्रत्येक वेगवेगळ्या जातीची झाडं आणि वेगवेगळ्या प्रकारची लावलेली आहेत. पुढे बघूया आपण. हे पहा, इथे काळी मिरीची रोपं लावलेली आहेत. हे पहा, यावर्षी पाव किलो काळी मिरी ह्याच्यातून निघालेली. मसाल्याचं झाड आहे. त्याच्यानंतर पुढे बघूया. हे पहा, हे तेजपत्ते झाड आहे. हे पहा, इकडे पुन्हा सुपारीची रोपं आहेत. हे पहा, हे अननस काढलेत आपण. 3 2 5 आहेत, अजून दुसरीकडे पण आहेत. आणि ही नवीन आता पेरणी झालेली आहे. यावर्षी पाऊस खूप लवकर पडला, त्याच्यामुळे सर्व गणितं बिघडली शेतकऱ्यांची. मे महिन्यामध्ये 35 वर्षांत पहिली वेळ पाऊस झाला, त्याच्यामुळे पेरे करायचे राहिले लोकांचे. लग्न चालू होती गावांमध्ये, लग्नांमध्ये पण पाऊस यावर्षी बघायला मिळाला. हे पहा, ही नवीन पेरणी केलेली नाचणी आहे. हे पहा, हे भाताची पेरणी केलेली आहे. रोप आत्ता आलेलं आहे वरती. अजून जवळजवळ मोठं 10 ते 15 दिवस लागतील चांगलं वरती येण्यासाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे आपण एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आणि हे पावसाळ्यानंतर गावचं वातावरण कसं आहे हे तुम्हाला एक दाखवण्याचा छोटासा प्रयत्न होता. ही व्हिडिओ आवडली तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि SUNIL RATATE या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, असेच सहकार्य तुमचे राहू द्या. भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.